आजच्या शिवजयंतीच्या पावन सोहळ्याचे माननीय अध्यक्ष, मंचावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेले माझे बालमित्र मैत्रिणी, ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, अहो ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, तो मंगलमय शिवदिन आला आज, तो मंगलमय शिवदिन आला आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मना मनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मना मनात, अशा शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे चित्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणते राजे राजा अधिराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नाव घेता ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, अहो नाव घेता ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती. शत्रूस नल्ले लढले ते स्वराज्यासाठी, शत्रूस नल्ले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाले त्या युगपुरुषामुळे महाराष्ट्राची माती, धन्य झाले त्या युगपुरुषामुळे महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री, तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिवछत्रपती, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिवछत्रपती. मित्रांनो, शिवाजी महाराज हे थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. शिवाजी महाराज की जय अशा महाराजांच्या नावाचा जय जयकार करतो. शिवाजी महाराजांनी केलेले महान कार्य. एकोणीस फेब्रुवारी या सोन्याच्या दिनी, हो एकोणीस फेब्रुवारी या सोन्याच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला, जळणाऱ्या मातीला मरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे एक तेज देऊन गेला. हिंदुस्थानात तसे एकच शिवाजी राजे होऊन गेले. शिवा मित्रांनो, शिवाजी महाराज मित्रांनो आई जिजाऊंच्या प्रेरणेतूनच हिंदवी स्वराज्य संस्था स्थापना घेतली, प्रतिज्ञा घेतली. यामागे आई जिजाऊंचे प्रतिज्ञा तसेच आई जिजाऊंचे प्रतिज्ञा होती. मॅडम दोन मिनिटं. मित्रांनो, शिवाजी महाराज हे थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. शिवाजी महाराज की जय अशा महाराजांच्या नावाचा जय जयकार करतो. शिवाजी महाराजांनी केलेले महान कार्य. एकोणीस फेब्रुवारी या सोन्याच्या दिनी, हो एकोणीस फेब्रुवारी या सोन्याच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला, जळणाऱ्या मातीला मरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे एक तेज देऊन गेला. हिंदुस्थानात तसे एकच शिवाजी राजे होऊन गेले. मित्रांनो, शिवाजी महाराज हे आई जिजाऊंच्या प्रेरणेतूनच हिंदवी स्वराज्याचे स्वप्न आकारास आले असे म्हटले तर वावगे ठरू नये. थोर त्या जिजाऊ माता त्यांची गाथा अपरंपरा, थोर त्या जिजाऊ माता त्यांची गाथा अपरंपरा, शिवरायांवर केलेले संस्कार दिली हातात तलवार, शिवरायांवर केलेले संस्कार दिली हातात तलवार. शत्रूंचे झेलना वार शत्रूंना करणार ठार, शत्रूंचे झेलना वार शत्रूंना करणार ठार, अशा शिवाजी महाराजांना उभे केले हिंदवी स्वराज्य दिमाखात, उभे केले हिंदवी स्वराज्य दिमाखात. ज्यांनी निर्माण केले हिंदवी स्वराज्य ते म्हणजे शिवाजी महाराज. ज्यांची मराठी जनामनावर ते म्हणजे शिवाजी महाराज. ज्यांच्या नावाचा डंका जगात वाजला ते म्हणजे शिवाजी महाराज. मला जाता जाता एवढेच बोलायचं वाटते की स्वराज्यासाठी आयुष्यभर शत्रूंना लढला होता, प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाला फाडला होता, पुन्हा शाहिस्तेखानाला पुरता कोंडला होता, मिर्झा राजांशी चातुर्याने लढला होता, आग्र्याला जाऊन खुद औरंगजेबला भिडला होता, महाराष्ट्राच्या मातीत असा युगपुरुष शिवबा राजा घडला होता, असा युगपुरुष शिवबा राजा घडला होता. धन्यवाद.